सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. पांढरा धोतराची ओळख आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशा प्रकारची पांढरट पिवळ्या प्रकारची फुलं व पाने, त्याचसोबत त्या पानांचा येणारा उग्र स्वरूपाचा वास, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात रुईप्रमाणे उगून येणारा जो धोतरा आहे हा पांढरा धोतरा, याचा वापर आपण आयुर्वेदिक चिकित्सकाच्या मदतीने चिकित्सा करण्यासाठी सुद्धा करीत असतो. त्याचबरोबर भगवान शंकरजीच्या मंदिरामध्ये धोतरा या ठिकाणी उपलब्ध असतो. दोन प्रकारचे धोत्रे या ठिकाणी असतात, एक पांढरे फुलं असणारे धोतरा आणि एक काळा धोतरा ज्याची हलकट काळ्या लाल प्रकारची फुलं या ठिकाणी असतात. या धोत्र्याचा उपयोग आपण याची पानाचा अर्क उकळून तो पिकांवर फवारणीसाठी सुद्धा या ठिकाणी वापरत असतो. हा एक विषारी वनस्पती असून त्याचा वापर करताना योग्य ती जाणकार व्यक्तीच्या सल्ल्याने करावा. त्याचबरोबर शरीराच्या आतील भागासाठी याचा वापर कधीही करू नये. योग्य माहिती असणाऱ्या व्यक्तीनेच त्याचा वापर करावा. हा धोतरा प्रामुख्याने कुठेही उगून येतो व वाढत असतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणे.